बघा, ऐंशी रुपये किलोचा कांदा आणि साठ रुपये किलोचा कांदा यांचे मिश्रण बहात्तर रुपये किलोने विकल्यास ऐंशी रुपये आणि साठ रुपयाच्या कांद्याचे गुणोत्तर किती, असा प्रश्न. या प्रश्नाला काही शॉर्ट ट्रिक्स आहे का, असा प्रश्न लक्षात घ्या. इथं ऐंशी रुपये आणि इथं साठ रुपये लिहा. आता गणित काय म्हणते, ऐंशी रुपये किलोचा कांदा आणि साठ रुपये किलोचा कांदा, म्हणून इथं ऐंशी रुपये इथं साठ रुपये लिहा. गणित म्हणते यांचे मिश्रण बहात्तर रुपये किलोने विकल्यास, यांचं जे मिश्रण आहे हे बहात्तर रुपये किलोनं विकल्यास, इथं मध्यस्थानी असे बहात्तर मांडा मांडले सर, ऐंशी रुपये व साठ रुपयाच्या कांद्याचे गुणोत्तर किती असेल? मग अशा पद्धतीची मांडणी केल्यानंतर करायचं काय हो सर? बघा आता ही सरळ रेष अशीच तिरपी इकडं जाऊ द्या, ही सरळ रेष इकडं अशीच तिरपी येऊ द्या. या ऐंशी मधून बहात्तर वजा करा मित्रांनो, ऐंशी वजा बहात्तर, ही वजाबाकी काय येणार, अर्थात आठ. आता इथं बहात्तर मधून साठ वजा करा लेकरांनो, बहात्तर वजा साठ, मग ही वजाबाकी काय येणार हो, ही वजाबाकी येणार बारा. म्हणजे बारा आणि आठ याला संक्षिप्त रूप द्या, जसं की बारा आठ हे गुणोत्तर आलं, पण याला सुद्धा संक्षिप्त रूप आपल्याला देता येते. चारच्या पाड्यामध्ये दोन्ही संख्या आहेत, चार दोन्ही आठ, चार तिरी बारा. ओके, प्रश्न केला होता ऐंशी रुपये व साठ रुपयाच्या कांद्याचे गुणोत्तर किती असेल. हे तीन गुणोत्तर ऐंशी रुपये किलोच्या कांद्याचं आणि हे दोन गुणोत्तर साठ रुपये किलोच्या कांद्याचं. तीनास दोन हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.